प्रकल्प संचालक आत्मा ठाणे आणि तालुका कृषी अधिकारी मुरबाड यांच्या संयुक्त विद्यमानं खरीप हंगाम पूर्व शेतकरी कार्यशाळा कृषी महाविद्यालय सरळगाव, तालुका मुरबाड येथे झाली. सदर कार्यशाळेत डॉक्टर वर्तक यांनी मत्स्यशेती ही कोकणातील भात शेतीबरोबर मुख्य व्यवसाय होऊ शकतो याचा विश्वास आणि त्यावर करण्यात येणाऱ्या प्रक्रिया याबाबत सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. या कार्यशाळेमध्ये उपविभागीय कृषी अधिकारी कल्याण आशिष वालगुडे यांनी शेतकऱ्यांना कृषी विभागात मार्फत राबविण्यात येणाऱ्या विविध योजना, ॲग्रीस्टॅक आणि इतर ऑनलाईन योजनांसंदर्भात मार्गदर्शन केलं. प्रास्ताविक तालुका कृषी अधिकारी नामदेव धांडे यांनी केले, तर मंडळ कृषी अधिकारी मुरबाड संदीप केणे यांनी जलतारा आणि सी आर ए तंत्रज्ञान याबाबत उपस्थितांना अवगत करून दिले. सूत्रसंचालन गोकुळ जाधव यांनी केले. या प्रसंगी शेतकरी उमेश चौधरी आणि देविदास गडगे यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यशाळा यशस्वी होण्याकरता कृषी पर्यवेक्षक, कृषी सहाय्यक, सहाय्यक तंत्रज्ञान व्यवस्थापक आणि पी एम एफ चे व्यवस्थापक, कृषी महाविद्यालय सर्व स्टाफ आदींनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी किशोर बस्ते, Disha News, कसबे सुकेणे.